नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज आपल्यासोबत एक असं नेतृत्व आहे ज्यांनी आजवर प्रत्येक निवडणूक अपक्ष म्हणून जनतेच्या विश्वासावर लढली आहे आणि त्याच विश्वासातून महापौर पदापर्यंत पोचलेले आहेत. यावेळी मात्र ते भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. विशेष म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेत पहिल्यांदाच हा प्रभाग रचना हे पॅनल पद्धतीनं निवडणूक होत आहेत. शिक्षण, सामाजिक बांधिलकी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक, पायाभूत सुविधा असलेल्या मानवी मूल्यावर आधारित कामासाठी ओळखले जाणारे नेते म्हणजेच Sudhakar Sonawane सर आहेत आपल्याबरोबर. सर, आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आपण आजवर जे निवडणूक लढवलेलं आहात ते अपक्ष म्हणून निवडणूक लढवलेल्या आहात, परंतु आता तुम्ही भाजपाकडून निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. या बदलामागची नेमकी तुमची भूमिका काय आहे?
नाही, याचं स्पष्ट उत्तर जर द्यायचं झालं तर आपण असं म्हणू शकत नाही की आपण भाजपातर्फे लढतो आहोत किंवा पक्षांतर वगैरे. आपण 2000 साली Republican Party of India Ramdasji Athawale यांच्यामार्फत निवडणूक लढवली, ती जिंकली.
हो सर.
काही टेक्निकल कारणास्तव 2005ला आपल्याला उमेदवारी मिळाली नाही आणि त्यावेळेस विभागातील कार्यकर्ते यांनी निर्णय घेतला की आपण आपल्याला उमेदवारी मिळालेली नाही आहे तर आपण अपक्ष लढूया आणि आम्ही सर्व आपल्याबरोबर आहोत. मग 2005 साली मी आणि रंजना आम्ही दोघंही अपक्ष म्हणून निवडणुकीला सामोरे गेलो आणि भरघोस मतांनी आम्हाला लोकांनी निवडून दिलं. एकाही राष्ट्रीय पक्षाचं डिपॉझिट वाचलं नाही. हा जो विश्वास होता हा विश्वास जनतेचा आमच्यावर होता. असं असलं तरी आम्हाला ह्या शहरामध्ये विकासाच्या दिशेने सकारात्मक पावलं उचलणारं नेतृत्व म्हणजे गणेश नाईक. गणेशजी नाईक त्यावेळेस ज्या पक्षात होते त्या पक्षात आम्ही काही गेलो नाही, परंतु आमचं सहकार्य नेहमी त्यांना राहिलं.
बरोबर.
त्याच्यानंतरच्या काळामध्ये 2010 साली मात्र गणेशजी नाईक साहेब यांनी त्यांच्या पक्षाचा उमेदवार आमच्या विरोधात दिला नाही आणि मग 2010 साली रंजना आणि गौतमी ह्या दोघी मायलेकी निवडून आल्या. त्या ठिकाणी दोन्ही वार्ड महिलांसाठी राखीव होते. आणि 2015 साली ज्यावेळेस मी महापौर झालो त्यावेळेस मी आणि रंजना आम्ही दोघे अपक्ष निवडून आलो. ती सिंगल वार्ड निहाय निवडणूक होती. त्यावेळेस आम्हाला आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या पक्षाने पाठिंबा दिला आणि आमची निवडणूक त्यावेळेस सोपी झाली. परंतु 2015 नंतर आजपर्यंत निवडणूकच झालेली नाही आहे आणि ही पहिल्यांदा निवडणूक पॅनल पद्धतीने होते आणि आदरणीय गणेशजी नाईक साहेब हे देखील 2 वेळेस कमळ म्हणजे भाजपाच्या याच्यातनं या ठिकाणी तुम्हाला आमदार झालेले दिसत आहेत, मंत्री झालेले दिसत आहेत आणि त्यांना आमदार बनवताना किंवा महायुतीला खासदार बनवताना जी निशाणी आमच्या लोकांनी वापरली ती 10 वर्षामध्ये 4 वेळेस वापरली, ती कमळ होती. आणि आता अचानक 4 प्रभाग, 4 वार्डचा मिळून एक प्रभाग आहे, त्या प्रभागाला आपल्याला एवढ्या तातडीने अपक्ष म्हणून सामोरे जाणं योग्य नाही. कुठलीही गफलत होऊ नये. लोकांची बरीचशी कामं अडलेली आहेत. आपण जो केलेला विकास आहे त्याला संरक्षित करायचा आहे, सुरक्षित ठेवायचा आहे. आणि मग आपण जर गणेश नाईक साहेबांच्या वेळेस आपण आपल्याला कमळ ह्या चिन्हाला निशाणी देता म्हणजे मत देताना आपण देतोय, तर मग आपण कमळ घेऊन लढण्यात काय हरकत आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांचा दबाव असेल किंवा एकंदरच त्यांच्या भावनांचा विचार करता मला देखील वाटलं की आपण याच्यामध्ये दोघं आपण इकडे उभे राहणार आहोत, परंतु 2 सदस्य हे महापे विभागात उभे राहणार आहेत आणि त्यांना अडचण नको, पॅनलमध्ये निवडून येताना त्यांची दमछाक व्हायला नको, म्हणून आपण हा निर्णय घेतला आणि लोकांनी तो ॲप्रिशिएट केलेला आहे. त्याच्या पाठीमागे दुसरं असं काही कारण नाही आहे किंवा खूप मोठं रॉकेट सायन्स नाही आहे की आपण ज्यांच्या बरोबर नव्या मुंबईमध्ये होतो त्यांच्याच बरोबर
हाच प्रश्न आहे सर, की जनतेचा जो विश्वास आहे, त्यांची ताकद आहे. आता तुम्हाला पक्षाची उमेदवारी मिळाल्यानंतर सुद्धा तोच दृष्टिकोन तुमच्याबद्दल आहे असं वाटतंय तुम्हाला?
निश्चित त्याहीपेक्षा जास्त म्हटलं तर हरकत नाही आहे. कारण आपण निवडून आल्यानंतर नेहमीच आपल्या विभागाच्या विकासासाठी आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांचं सहकार्य घेतलेलं आहे, त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्या पाठिंब्यावर आपण खूप मोठी मोठी कामं या ठिकाणी केलेली आहे. शाळा असेल किंवा इतरही कुठलं काम असेल, शेवटी सत्ताधाऱ्यांना बरोबर घेतल्याशिवाय ती कामं होऊ शकत नाही. आपल्यामध्ये कितीही चांगुलपणा असला तरी सत्ताधाऱ्यांना आपल्या ताकदीची जाणीव त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि म्हणून ते त्या ठिकाणी झालंय. विश्वास निश्चितपणे दांडगा आहे. लोकांना वाटतंय की आपण पक्षांतर याला म्हणणारच नाही ना, याला आपण जर भाजपाचं आपण कमळ चिन्ह घेतलेलं आहे आणि ते घेऊन आपण लढतो आहोत, परंतु लोकांच्या प्रती आपली जी भावना आहे आणि आपण 25 वर्षामध्ये केलेलं जे काम आहे त्या कामामध्ये थोडाही बदल होणार नाही हा विश्वास लोकांच्या मनामध्ये आहे आणि म्हणून लोकांमध्ये कुठल्या प्रकारचा गैरसमज नाहीये.
बरोबर.
लोकांचा पाठिंबा होता तेवढाच आहे, त्यापेक्षा जास्त आहे.
आपण महापौर होतात त्यावेळेला एखादी मोठी जे तुम्ही घेतलेला निर्णय किंवा उपक्रम जे आजही तुम्हाला एक समाधानकारक देतो?
बघा, कोण काय करतो कोण काय करत नाही, परंतु माइलस्टोन ठरावा अशा प्रकारचा काही एखादा निर्णय असतो आणि तो निर्णय सांगितला तर तो हास्यास्पद वाटेल आपल्याला, परंतु आमच्या जीवनाची जडणघडण जिथून झालेली आहे.
बरोबर.
मी नेहमीच शिक्षणाच्या प्रती खूप सजग आणि जागरूक नागरिक म्हटलं तरी हरकत नाही. माझं बालपण खूप हलाखीत गेलेलं आहे आणि त्यामुळे मला माझं शिक्षण पूर्ण करता आलं नाही. त्यामुळे मला ज्या वेळेस संधी मिळाली त्यावेळेस सगळ्यात पहिलं पाऊल मी उचललं आणि शिक्षणाच्या दिशेने टाकलं. बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत की आपण शिक्षित बना, संघटित बना, पण पहिलं शिक्षित बनण्यासाठी तुमच्या आणि माझ्याकडे तशा पद्धतीच्या शाळा असणं गरजेचं आहे. आता आपण पाहतो की खाजगीकरणाच्या युगामध्ये शिक्षण किती महाग होत चाललेलं आहे, गरीब आणि कष्टकऱ्यांच्या आवाक्याबाहेर होत चाललेलं आहे. आणि म्हणून आपण शिक्षणाचा सगळ्यात मोठा जो संकल्प आहे तो पूर्ण करताना मध्ये आपल्याला 5 वर्षासाठी शिक्षण मंडळाचं सभापतीपद देखील मिळालं होतं. आदरणीय नाईक साहेबांनी त्यावेळेसही विश्वासाने आपल्याला ते दिलं होतं. आणि त्यामुळे मी काय दिलं तर आपण माध्यमिक शाळा ज्या आहेत त्या सुरू केल्या आणि माध्यमिक शाळांना मध्यान्ह भोजन नव्हतं किंवा त्या ज्या मोठ्या मुली आहेत त्यांना जो ड्रेस आहे तो ड्रेस कोड होता तो नव्हता. 2 किलोमीटरपेक्षा लांब राहणाऱ्या मुलांसाठी बस सेवा उपलब्ध नव्हती. ह्या छोट्या वाटणाऱ्या गोष्टी आहेत. तसं म्हणायला गेलं तर महापौरांकडनं शहरासाठी काहीतरी अपेक्षित होतं, परंतु गरीब आणि कष्टकरी विद्यार्थ्यांसाठी हे केलेलं आहे, हे माझ्यासाठी तरी माइलस्टोन आहे. कारण एखाद्या भुकेलेला अन्न देणं हे संत गाडगे बाबा म्हणतायत त्या पद्धतीने आपण फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने पुढे जात असताना संत गाडगे बाबा असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, यांच्या विचाराशी कुठे प्रतारणा होणार नाही हा आपण प्रयत्न नेहमी करत राहिलेलो आहे. आणि त्याच्यामध्ये ही कामं आपल्याला कामं बघायला गेलं तर मोठी आहेत. झोपडपट्टीच्या संदर्भात जर मी 2000 साली निवडून आलोच नसतो तर मी छातीठोकपणे हे सांगू शकतो की नव्या मुंबईला झोपडपट्टी संरक्षण कायदा हा कधीच लागू झाला नसता. आणि तो लागू झालेला कायदा म्हणजे ह्या नव्या मुंबईमध्ये वास्तव्य करणाऱ्या 42,000 झोपडीधारकांसाठी, म्हणजे 42,000 झोपड्या यांच्यासाठी तो त्यांच्या जीवनाचा सर्वोच्च आनंदाचा जो काळ आहे आणि त्याचा आनंद मला आहे, त्यालाही आपण माइलस्टोन म्हणून म्हणू शकतो.
आपण शिक्षणाला नेहमीच मोठं प्राधान्य दिलेलं आहे. त्याचबरोबर शिक्षण म्हणजे जी शाळा आहे ही केवळ इमारत नसून सामाजिक परिवर्तन केंद्र असं तुम्ही संबोधताय. आज माझी जे मुख्यमंत्रीचं जे अवॉर्ड मिळालं शाळेला, तर त्याला तुम्ही कसं बघताय आणि ते जे तुमचा जो विचार आहे ते कसं प्रेरित होतात सर?
नाही, कसं आहे की आपण राष्ट्रीय धोरणाच्या बरोबर ज्यावेळेस राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, आपण चौथ्यांदा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण स्वीकारलेलं आहे आणि चौथ्यांदा राष्ट्रीय धोरण स्वीकारताना राष्ट्रीय धोरणामध्ये काय आहे की काय बदल झालेले आहेत आणि त्या बदलानुसार आपल्याला जायचं आहे. बदलानुसार जाताना महानगरपालिका किंवा जिल्हा परिषद याच्यातलं प्रशासन कधीही ते तशा पद्धतीने काम करत नाही आणि त्यामुळे ते पिछाडीवर जात आहेत. आपण 2016 साली राष्ट्रीय स्वच्छता पुरस्कार आपल्याला आदरणीय जावडेकर साहेबांच्या हस्ते केंद्रामध्ये दिल्लीमध्ये मिळाला. त्यानंतर PM Shri, प्रधानमंत्री स्कूल रायझिंग फॉर इंडिया, म्हणजे हे जे नामांकन आहे हे आपल्याला मिळालं आणि हे 2022 पासून मिळाल्यानंतर आज तागायत त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये, कारण हे फक्त नाव नाही आहे तर याच्यामध्ये 400 अशा वेगवेगळ्या प्रकारची उपक्रम आहेत, त्या उपक्रमावर काम करायचं नाही, ते अपलोड करायचं. सरळ सरळ PMOC आपलं कनेक्शन असतं, आपण केलेल्या कामाची दखल PMO त्या ठिकाणी घेत असते. त्याच धर्तीवर PM श्रीच्या धर्तीवर माझी शाळा सुंदर शाळा मुख्यमंत्री शाळा हे एक अभियान राबवलं गेलं महाराष्ट्रामध्ये आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आमच्या शाळेला 98,000 शाळांमधून दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक मिळालं.
हो हो.
ही गोष्ट निश्चितपणे मोठी आहे, कारण हे आम्हाला का मिळू शकलं, कारण महानगरपालिकेच्या शाळेमध्ये PM Shri norms असतात, एखादी कंपनी ISO होते त्या पद्धतीनेच हा ISOचा दर्जा म्हटलं तरी चालेल, डॉक्युमेंटेशन जे आहे तर ते आमच्याकडे चांगल्या प्रकारे असल्यामुळे आम्हाला ते मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अवॉर्ड मिळाला, 34 लाखाचा धनादेश या ठिकाणी मिळाला आणि ही आनंदाची बाब आहे. काम करणाऱ्या शिक्षकांसाठी, शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि विश्वास दाखवणाऱ्या पालकांसाठी ही अभिमानाची बाब आहे आणि त्याचा मला देखील रास्त अभिमान आहे.
कामगार आणि जे स्थलांतरित जे इकडचे नागरिक आहेत, जसं की उत्तर भारतीय असेल, हे जे लोकांसाठी तुम्ही एक हिंदी शाळा जे निर्माण केलेल्या आहेत, मोठ्या प्रमाणात मुलं शिकतायत, ही संकल्पना कशी आली सर?
2000 साली मला नव्या मुंबईमध्ये समाज कल्याण सभापती म्हणून माझी नेमणूक झाली.
हो.
समाजाचं कल्याण म्हणजे महानगरपालिका आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकार ह्या दोघांच्या वेगवेगळ्या भूमिका असू शकतात, परंतु महानगरपालिका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था, स्थानिक स्वराज्य संस्थेने जातीवर काम करू नये अशा प्रकारचा म्हणजे माझी भावना आहे.
हं, हं.
आणि कदाचित आदरणीय हा सगळं समाज बांधवांनी देखील ती भावना त्यावेळेस समजून घेतली आणि आपण एक समाज काय आहे, समाजातला विशेष घटक काय आहे, तर त्याचं सर्वेक्षण केलं आणि आपल्याकडे आपल्याला मतिमंद आणि डफ अँड डम कर्णबधीर मुलांची 40हून अधिक मुलांची यादी आपल्याकडे आली.
हं. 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 हो.
आपण निर्णय घेतला. त्यावेळेस देखील आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी ह्या माझ्या योजनेला भक्कम पाठिंबा दिला, म्हणून आपल्याला ATC सुरू करता आलं. 40 मुलांना घेऊन राजर्षी शाहू महाराज विद्यालयामध्ये आपण ते अपंग शिक्षण प्रशिक्षण केंद्र सुरू केलं.
हं.
40 मुलांना घेऊन 28 जून 2007 साली. आणि त्याच्यातनं आपल्या हे लक्षात आलं की मुलं ज्यावेळेस त्यांना ऐकायला येत नाही त्यावेळेस त्यांना कसं शिकवतायत.
हं.
मी रोज त्या शिक्षकांच्याकडे असायचो, ती मुलं त्यांना कसं प्रतिसाद देतात ते बघायचो. आणि त्यावेळेस मला त्या शासनाचं एक गाणं होतं, त्या गाण्याची लिंक तिथं माझ्या याच्यात ट्यूब पेटली, कानाने बहिरा मुकापरी नाही.
हं.
अरे म्हटलं हे गाणं इथे ह्या लोकांच्या विकासासाठी किंवा त्यांच्या उत्कर्षासाठी कसं फिट आहे, मग आपण काय करू शकतो.
हं.
मग आम्ही विचार केला आणि प्रशासनाकडे पाठपुरावा केला की अरे बाबा आमच्याकडे 40%हून अधिक हिंदी भाषिक मुलं आहे आणि त्यांना मातृभाषेतनं शिक्षण मिळालं तर बरं होईल, कारण मराठीचे शिक्षक मराठीत शिकवतात आणि त्यांना कळत नाहीये, ते विद्यार्थी त्या शिक्षकांसाठी कर्णबधीर आहेत.
हं.
परंतु त्यावेळेस आमचं काही कोणी ऐकलं नाही आणि मी त्यावेळेस संपूर्ण शाळेमध्ये CCTV बसवले.
हं.
CCTVच्या माध्यमातून वर्गाचे फुटेज दिले. शिक्षक खूप सुंदर शिकवतायत, परंतु ज्यांना ती भाषा कळत नाही ते विद्यार्थी त्या शाळेमध्ये शांत बसत नाही, ते गडबड करतायत.
हं.
आणि म्हणून मग आपण त्या CCTV footage मार्फत महापालिका आयुक्तांना ते समजावून सांगितलं की कसं यांना मातृभाषेतनं शिक्षण देणं गरजेचं आहे.
हं.
आणि त्यावेळेस त्यांनी ते मान्य केलं आणि आज आपण मातृभाषेतनं हिंदी भाषिकांना शिक्षण देतोय, मातृभाषेतनं मराठी लोकांना शिक्षण देतोय.
हं.
आणि ज्यांना इंग्रजी शिकायचं आहे त्याच्यासाठी इंग्रजी भाषेची शाळा देखील आहे, परंतु मातृभाषेतलं शिक्षण निश्चितपणे माणसाला पुढे घेऊन जाण्यामध्ये उपयुक्त असतं.
नवी मुंबईमध्ये सर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुतळे नाही आहेत, जे पूर्णाकृती असतील किंवा कुठलेच पुतळे आज नवी मुंबईमध्ये नाही आहेत, त्यासाठी वेगवेगळ्या पक्षातले लोक आंदोलनं करतायत. परंतु तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे स्मारक आहे ऐरोली येथे, तो भव्य असं तुम्ही बनवला, तो इमारत नसून एक त्या ठिकाणी एक विचारपीठ तुम्ही उभा करण्याचा जो तुमचा विचार होता, जो निर्माण केलेला आहे, त्याचा दृष्टिकोन काय आहे सर?
हे कसं आहे की मी आपल्याला पहिलंच सांगितल्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकर एक विचार आहे आणि विचार वाचल्याशिवाय तुम्हाला कळत नाही आहे.
हो. हं, हं.
विचार काय, पुतळ्याच्या समोर ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि मला तथागत भगवान गौतम बुद्धांचा अष्टांग मार्ग दाखवला.
हं. हं. हो.
त्या तथागत भगवान गौतम बुद्धांनी देखील त्यांच्या हयातीमध्ये स्वतःचा पुतळा तोडायला लावला होता आणि त्यांनी सांगितलं की लोक माझा पुतळा लावला तर लोक अगरबत्ती आणि मेणबत्ती घेऊन येतील, मी त्यांना देऊ शकणार नाही काही, कारण मी देव नाही आहे, मी मार्गदाता आहे, मी तुम्हाला मार्ग दाखवणार आहे.
हं. हं. हं.
आणि म्हणून बाबासाहेब सांगतायत की मी पुतळ्यात नाही तर पुस्तकात भेटणार आहे.
हं. हं.
आणि म्हणूनच आपण फक्त सेल्फीपुरता पुतळ्याचा वापर करतो, त्याच्यानंतर मात्र पुतळ्याची काय दुर्दशा आहे ते आपण पाहतोय.
हं.
ज्या ज्या महापुरुषांनी तुम्हाला आणि मला वेगवेगळ्या प्रकारचं ज्याला म्हणतो की शक्ती प्रदान केली, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला जे शिकवलं ते पुतळ्यातनं आपल्याला घेता येणार नाही, त्यांच्या साहित्यातनं घेता येईल.
हं. बरोबर.
संभाजी महाराज आपल्याला पुतळ्यातनं नाही तर साहित्यातनं घेता येतील.
हं.
तसंच बाबासाहेब आंबेडकर आपल्याला पुतळ्यातनं नाही तर साहित्यातनं घेता आले पाहिजे.
हं.
ते साहित्य जर वाचलं, एकट्या बाबासाहेबांनी उच्च शिक्षा विभूतित होऊन एवढा मोठा बदल घडवला जो हजारो वर्ष कोणाला जमला नाही, तो बदल एकट्या माणसाने शिक्षणामुळे घडवला.
हं. हं.
आणि म्हणून आपण पुतळ्याच्या नादाला न लागता आंबेडकरी विचारवंतांना त्या ठिकाणी बोलावून विचारवेध, विचारपीठ ह्या सगळ्या संकल्पनेतनं वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंतीला आणि पुण्यतिथीला आपण मोठमोठ्या साहित्यिकांना त्या ठिकाणी बोलवतो, त्यांचं व्याख्यान ठेवतो आणि त्या व्याख्यानाच्या माध्यमातून वाचन प्रेरणा कशी निर्माण होईल, लोकांमध्ये वाचनाची आवड कशी निर्माण होईल.
हं, हं.
कारण बाबासाहेबांनी वाचलं नसतं तर एवढा मोठा बदल घडवता आला नसता.
हो.
म्हणून आज समाजाची जी हेळसांड होताना दिसते, आंबेडकरी चळवळीची जी हेळसांड होताना दिसते, ते कारणच ते आहे की वाचन कमी झालेलं आहे.
हं. हं.
तुम्हाला माहीत आहे की ज्यावेळेस दलित पॅन्थरची स्थापना झाली तेव्हा राजा ढाले असतील किंवा नामदेव ढसाळ असतील, हे साहित्यिक लोक होते.
हं. बरोबर.
कितीतरी पुस्तकं वाचायची, कितीतरी पुस्तकं लिहायची आणि त्याच्यामुळे त्या चळवळीची दखल घेतली गेली.
हं.
आज आपल्याला दखल घेताना दिसत नाही.
हो.
चळवळ आहे परंतु चळवळीची दखल घेतली जात नाही. आणि म्हणून चळवळीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याला मला आव्हान करावंसं वाटतं की आपण साहित्य वाचलं पाहिजे.
हं.
मग ते बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं असू दे किंवा त्यांच्या समतुल्य लिहिलेलं असो, समाजाच्या परिवर्तनासाठी जे जे साहित्य उपलब्ध आहे ते साहित्य जगभरातलं आपण वाचलं पाहिजे, तरच आपल्याला समाजामध्ये परिवर्तन घडवता येणार आहे.
हं. अंडरपास जो आहे, जो तुम्ही प्रकल्प या ठिकाणी उभा केला, ते पूर्णही झालं, त्याचं सर्वांनी फायदा घेतात. प्रामुख्याने त्याचं कोणता असा मोठा फायदा झाला असेल तुम्हाला असं वाटतं?
ते कसं आहे की ह्या दळणवळणाची जी साधनं असतात, आपण ज्यावेळेस शहर निर्माण होत आहे, ग्रामीण भागातनं आपण शहरीकरणाकडे जातो, त्यावेळेस आपण पाहतो की पाऊल वाटा होत्या, लोक लांबपर्यंत जायचे.
हं, हं. हं.
मी ज्या Rabale मध्ये आलो त्यावेळेस आमचं कुटुंब म्हणजे माझी बहीण ज्यावेळेस आली या Rabale मध्ये त्यावेळेस 66ला खूप वाईट परिस्थिती होती. ठाण्याला जर सायकलनं जायचं असेल तर तिला कंदील लावल्याशिवाय तुम्हाला सायकल देखील कळवा चौकीच्या पुढे नेता येत नव्हती.
बरोबर.
म्हणजे सायकलला कंदील लावला पाहिजे. मग तो काळ काय होता, काळ बदलत गेलेला आहे, परिवर्तन होत गेलेलं आहे. आम्ही त्यावेळेस चालत जायचो, रस्ता क्रॉस करायचो, गाड्या कमी होत्या. परंतु आता इकडे वसाहत वाढली, लोकांच्या गाड्या वाढल्या, दळणवळण वाढलं आणि मग आम्हाला रॉंग साईडने जावं लागायचं. कित्येक लोकांचे ॲक्सिडेंट व्हायचे. ॲक्सिडेंट झाल्यानंतर लोकांना त्या ठिकाणी त्यांचे जे इन्शुरन्स आहे ते पास होत नव्हते, कारण रॉंग साईडने गेलेला आहे. आणि मग लोकांचा जो रोष होता तो रोष कुठेतरी म्हणजे तो उद्रेक न होता संयमाने तो सोडवता यावं. ज्या ब्युरोक्रेसी बरोबर माझं कायम शक्य होतं त्याच्यातला एक ब्युरोक्रॅट्स ज्याचं नाव तुकाराम मुंढे, मला नाव घ्यायला काही वाटणार नाही, पण तुकाराम मुंढे ही माझ्याबरोबर ज्यावेळेस आले शाहू महाराज जयंतीला शाहू महाराज विद्यालयात, आणि मग त्यांना मी सांगितलं की अरे बघा, महापौरांची गाडी आणि आयुक्तांची गाडी रॉंग साईडने चाललेली आहे, ही बाब काय भूषण नाही आहे.
हो. हां.
आणि मग त्यांनी त्या सिटी इंजिनियरला विचारलं, नक्की काय म्हणतात महापौर, तुम्हाला कळालं का? मला तर काहीच कळालं नाही. मी म्हणलं तुमच्या लक्षात टेक्निकल मुद्दा आणून देतील ते की आम्हाला इकडनं कुठल्याच भागात कनेक्टिव्हिटी नाही आहे आणि जर आम्हाला कनेक्टिव्हिटीला जायचं असेल तर 2 किलोमीटर फिरून जावं लागतंय.
हां, हां.
आणि त्याने त्याच ठिकाणी आदेश दिला आणि तो अंडरपास जो आहे तो त्यांनी 3 महिन्यात कंप्लीट करण्याचं. परंतु त्याच्यानंतर तुकाराम मुंढेंचे आमचे काही म्हणजे राजकीय वाद झाले, त्यांची बदली झाली, त्या काळामध्ये वर्षभर पुढे गेलं आणि काही लोकांचा त्या जागेवर म्हणजे ज्या म्हणतात ना की डल्ला मारण्याचा विचार होता, त्या माध्यमातून काही लोकांनी त्या अंडरपासलाही विरोध केला, लोकांना भडकवण्याचं काम केलं.
बरोबर.
परंतु मधल्या काळामध्ये त्याच्यानंतरही आलेले दुसरे आयुक्त आहेत त्यांना त्याची ग्रॅव्हिटी कळाली आणि त्यांनी ते काम त्याला चालना दिली. आणि मग आंबेडकर नगर असेल, पंचशील नगर असेल, भीमनगर असेल, यांना सरळ सेक्टरशी जोडणारा किंवा हायवेशी जोडणारा जो मार्ग आहे तो मार्ग म्हणजे अंडरपास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग.
जे प्रामुख्याने तो जो मार्ग आहे विद्यार्थ्यांना सुद्धा जो अपघातामुळे प्रत्येक वेळेला तिथे अपघात होत होता तो सुद्धा तिथे टळला.
तो विद्यार्थ्यांसाठीच नाहीये, प्रत्येक नागरिकांसाठीच येतो.
प्रत्येक
आणि नागरिकांना सेक्टरची कनेक्टिव्हिटी आता सरळ झालेली आहे, त्यामुळे असं काही आता कुठं राहिलं नाही की म्हणजे विद्यार्थीचे, कारण आता विद्यार्थी इकडे बाहेर जातच नाही जास्त.
बरोबर.
आमच्याकडे 7,000 विद्यार्थी आहे. हेच जर आपण अंडरपास बनवलं नसता, शाळा बनवली नसते तर 7,000 विद्यार्थी कसे गेले असते?
तर पोलीस डिपार्टमेंटला एक स्वतंत्र ट्रॉफिक कंट्रोल स्टेशन तिथं बनवावं लागलं असतं रस्ता आणि रेल्वे क्रॉसिंगला. तर त्यामुळे बदलत्या काळामध्ये आपण कसं बदलावं, कसं परिवर्तन करावं आणि लोकांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या सकारात्मक विचार करून जातीचा, धर्माचा, पक्षाचा विचार न करता आपण लोकभावना लक्षात घेऊन त्या कशा सोडवाव्यात त्याच्यातून सोडवलेलं हे काम आहे.
सर, महिला बचत गट हे मोठ्या प्रमाणात आहेत. तुमच्याकडे महिला येतात, त्यांच्यासाठी वेगवेगळे तुम्ही उपक्रम जे आहेत ते राबवत असतात. काय असं बदल या बचत गटाच्या माध्यमातून घडला असेल तुम्हाला असं वाटतं?
नाही, बचत गटाच्या माध्यमातून मला जो अपेक्षित आहे तो बदल अजूनही घडलेला नाही आहे.
अच्छा.
परंतु कष्टकऱ्यांच्या वसाहतीमध्ये, कारण शहर आहे, शहरामध्ये ज्याला रोजगार मिळत नाही त्या माणसाला जगात कुठंच रोजगार मिळणार नाही हे मानणारा माणूस मी आहे. आता आपण जर पाहिलं तर माझ्या प्रभागामध्ये वेगवेगळे म्हणजे कुटीर उद्योग आपण ज्याला म्हणतो की छोट्या छोट्या कंपन्या आहेत, त्या कंपन्यांचे काही धागा कटिंग असेल, बटन कटिंग असेल, प्लास्टिक कटिंग असेल, लसूण सोलणे असेल, पापड लाटणे असेल, वेगवेगळ्या प्रकारचे ते गृह उद्योग आणि त्याच्यातनं त्यांना ते काम मिळवून देऊन लोकांना स्वयंरोजगार त्या ठिकाणी मिळालेला आहे. परंतु महिला बचत गट किंवा पुरुष बचत गट याची संकल्पनाच पुढे कशासाठी आली तर त्याला लीड बँकेच्या माध्यमातून जे अपेक्षित भाग भांडवल होतं ते योग्य लोकांना मिळालं नाही, चुकीच्या लोकांना मिळालं आणि चुकीच्या लोकांनी ते लाटलं किंवा त्यांच्या बँका बनवल्या, उद्योग व्यवसाय केला. परंतु जो शेवटच्या घटकातला महिलांचा गट आहे त्याला त्याची माहिती मिळाली नाही, त्यांचं अज्ञान दूर झालं नाही आणि ते दूर करेपर्यंत बरेचसे नियम आता या ठिकाणी बदललेले आहेत. त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारने आपल्या बजेटमध्ये जे प्रोव्हिजन केलेलं आहे ते प्रोव्हिजन लोकांपर्यंत जाण्यासाठी आम्ही एक आता पूर्ण एक टीम बनवलेली आहे. आता आमची तरुणांची एक टीम आहे, त्या तरुणांच्या टीमच्या मार्फत आमचं संघटन खूप मोठं आहे, म्हणजे 3000च्या वरती महिला आमच्याबरोबर त्याच्यात जोडल्या गेलेल्या आहेत.
बरोबर.
परंतु महिलांना स्वयंरोजगारासाठी जे भागभांडवलाची आवश्यकता आहे ते भागभांडवल मात्र आता उभं करायचं, ते एक आमच्या पुढे एक मोठं चॅलेंज आहे आणि ते आम्ही आता करणार आहोत.
सर, एक महत्त्वाचा एक विषय विचारायचं होतं की आजही तुम्ही पहाटे 5 ते 6 वाजेच्या आसपास शाळेमध्ये जाता, तिकडची संपूर्ण व्यवस्था तुम्ही स्वतः तपासणी करता, मुलांवरती विशेष तुमचं लक्ष असतो, हे सगळं एनर्जी कुठून येतो सर?
ते कसं आहे की तुम्हाला कामाच्या बद्दल म्हणतात ना की
त्याला अनुसरून अजून एक प्रश्न घेतो की आपण पाण्याच्या जो टाकी आहे त्याच्यावरती सुद्धा तुमचं विशेष वॉच तुम्ही करत असता, तिकडे पाणी स्वच्छ आहे की नाही हे सगळं तुम्ही तपासणी करत असता. आजही नवी मुंबईमध्ये जर नगरसेवकामधले कोणाचं नाव घेत असेल तर ते Sudhakar Sonawane हे प्रामुख्याने नाव येतं. हे एनर्जी जी आहे हे कुठून येतं?
ते कसं आहे की एनर्जी जे स्रोत आहे तो माझा या ठिकाणचा रहिवासी आहे आणि हा रहिवासी माझ्यावर एवढा विश्वास, म्हणजे गाढा विश्वास आहे त्याचा, की तो रहिवासी मला कुठल्याही परिस्थितीमध्ये म्हणजे रात्रभर असा काही त्रास देत नाही आहे.
बरोबर. बरोबर आहे.
हा, रात्री मी 10 वाजता झोपतो, त्यामुळे सकाळी लवकर उठतो. जी लोकप्रतिनिधी नाही नाही त्या भानगडी करतात आणि नाही नाही भानगडी करणारे लोक त्यांच्याबरोबर असतात, ते काय रात्रभर झोपू देत नाही आणि ते झोपत नाहीत आणि त्यामुळे त्यांनी सकाळी उठायचा प्रश्नच निर्माण होत नाही.
हां, हां.
तर माझं तसं काही नाही आहे.
बरोबर आहे.
मला त्या ठिकाणी लोकांना पाणी द्यायचं आहे, त्यांचं गटार स्वच्छ झाले की नाही ते बघायचं आहे, रस्ते स्वच्छ झाले की नाही ते बघायचं आहे. त्यानंतर शाळा जी आहे ती शाळा कुठल्याही राज्यात जा, कुठल्याही गावात जा, जिल्हा परिषद किंवा नगरपालिकेची शाळा नीट चालत नाही. त्याचं कारण काय आहे? कारण बाहेरच्या लोकांचा त्यांना खूप त्रास असतो, शिक्षकांना बाहेरची कामं खूप असतात आणि त्यामुळे थेट शिक्षकांपर्यंत बाहेरचं कुठलंही प्रकरण जाऊ नये, त्यांना ज्या ज्या गरजा आहेत त्यामुळे स्वच्छता असेल, खोल्या असतील, लाईट असेल किंवा साहित्य असेल, हे पुरवण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधीची, शाळेच्या वर्गात जाऊन शिकवण्याची नाही.
बरोबर आहे. बरं.
आणि त्यामुळे आपल्याला हे शिक्षक असतील ते आपल्याला क्रीडा, सांस्कृतिक याच्यातनं मोठमोठे अवॉर्ड्स आपल्याला आणून देतात आणि ती आपल्याला त्या एनर्जी देत आहेत. कारण आपण पाहतोय की पाण्याच्या बाबतीतले आपल्याला अवॉर्ड्स मिळाले, उद्यानाच्या बाबतीतले मिळाले, त्यानंतर शिक्षणाच्या बाबतीतले मिळाले, खेळाच्या बाबतीतले मिळाले.
बरोबर.
हे सगळे जे अवॉर्ड्स मिळत आहेत ते आपले खऱ्या अर्थाने एनर्जी स्रोत आहेत.
अपक्ष ते आता महापौर आणि त्यानंतर आता तुम्ही बीजेपीचे अधिकृत उमेदवार म्हणून लढवतायत. मतदारांना काय आवाहन करणार आहात?
नाही, मतदारांना आव्हान काय करायचं आहे? मतदारांना आव्हान एकच करायचं आहे की जो स्थानिक स्वराज्य संस्थेतला आपला लोकप्रतिनिधी असतो तो आपला असतो. त्याच्या चारित्र्याबद्दल, त्याच्या निस्वार्थ सेवेबद्दल तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका असता कामा नये. तुम्ही जर त्याला पाहताय, ओळखतायत आणि तो निश्चितपणे चांगला आहे, प्रामाणिक आहे, तर त्याला तुम्ही मत दिलं पाहिजे. फक्त पार्टीचं आहे म्हणून मत देऊन चालणार नाही.
बरोबर.
तर स्थानिक लोकप्रतिनिधी हा निश्चितपणे चांगला असला पाहिजे, विभागाचा विकास करणारा असला पाहिजे. आणि म्हणून नवी मुंबईमध्ये सातत्याने 40 वर्ष ज्या नेतृत्वाने एक चांगलं शहर घडवण्याचा प्रयत्न केला, त्या गणेशजी नाईक साहेबांनी ज्या पद्धतीने आमच्यावर विश्वास टाकलेला आहे तसाच प्रकारचा विश्वास तुम्ही आमच्यावर टाकावा आणि येत्या 15 तारखेला कमळ या चिन्हापुढील बटन दाबून आमच्या पॅनलबरोबरच नव्या मुंबईतील सर्व भाजपा नगरसेवकांना बहुमताने निवडून द्यावा, अशा प्रकारचं आवाहन मी या ठिकाणी करतो.
खूप खूप धन्यवाद सर. तर हे होते Sudhakar Sonawane, जे नवी मुंबईमध्ये जे 111 नगरसेवक आहेत त्यापैकी एक नगरसेवकाचं प्रामुख्याने सर्वत्र नाव घेतलं जातं, कारण गटर मीटर वाटर जे फक्त तोंडामध्ये बोलण्यापुरतं घेतलं जातं, ज्या वेळेला तुम्ही त्या Rabale या एरियामध्ये जेव्हा तुम्ही एंट्री कराल, ज्या ज्या ठिकाणी याल त्या ठिकाणी तुम्हाला प्रामुख्याने ते सर्व काही गोष्टी केलेल्या आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणूनच काही राजकीय प्रश्न न करता आज या ठिकाणी आपण प्रामुख्याने खरोखरच जे पॉझिटिव्ह असे जे कामं केलेले आहेत त्यावरती आज आपण चर्चा केलेल्या आहेत. तुमची प्रतिक्रिया नोंदवायला अजिबात विसरू नका. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.